म्हटलं तुमचं?
माझं नाव भूषण आगरकर.
हां, राहणार?
राहणार पार्वतीनगर, जुना शहर, बाळापूर रोड, अकोला.
बरं, काम काय तुमचं?
मी फर्निचरचं काम करतो.
फर्निचर करता. बरं, मला सांगा, तुम्हाला त्रास झाला होता, कशा त्रास झाला होता?
मी गाडीवरून पडलो होतो, गाडी स्लिप झाली तर.
हां.
तर माझ्या पायामध्ये चालता नव्हतं येत, त्रास होता टोंगळ्यामध्ये.
कधीची गोष्ट आहे?
हे आहे 2015मधली गोष्ट.
2015मध्ये. बरं, पाय मग डॉक्टरने सांगितलं पाय फ्रॅक्चर आहे, काय सांगितलं होतं?
हा, ते एक्सरे वगैरे करा म्हणत, पण मी काही केलं नाही ते, कारण की तुम्ही बाजू शेजारी राहत होते, त्या हिशोबाने मी तुम्हाला दाखवलं पहिले.
बरं. बरं. हो हो.
तुम्ही म्हणे की हे जमून जाते, काय करत तुम्ही म्हणे की हे लेप लावून पहा म्हणे कसं वाटते.
काही गरज नाही बा, चांगलं. हो.
तर मी 3 लेप तर लावले तुमचे, पण मला रिझल्ट चांगला मिळाला.
बरं. हां. आता आजपर्यंत काही तकलीफ?
आजपर्यंत काही तकलीफ नाही.
जवळपास जवळ या गोष्टीला समजा आता 2012ची गोष्ट आहे नाही?
नाही, 15ची समजा आता 10 वर्ष होऊन, 9-10 वर्ष झाले या गोष्टीला, आता प्रॉब्लेम नाही.
15ची आहे. पण काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही काय सांगू शकता लोकांना या लेपाबद्दल?
माझं तर कमी पैशात काम झालं बा, फायदा झाला माझा, तर मी तर असं म्हणणार आहो.
तर लोकांनी हे
हां, कारण की लोकं आता एक्सरे करतात, 10-10 दिवस प्लास्टर वगैरे लावतात, फालतूमध्ये आपला टाईमपास करतात.
हा हा तुमचा अनुभव आहे.
तर मला तर काही अशी तर जरूरत पडली नाही. मी तर दुसऱ्या दिवशी कामावर गेलो, दुसऱ्या दिवशी काम चालू केलं मी.
दुसऱ्या कामात आले काही तुम्हाला बी हा अनुभव असेल ना यायचा की काय कंडिशन होती म्हणून, कसं वाटलं तुम्हाला हे? तर लोकांनी ही ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे, म्हणजे हे तिकडे एवढा टाईम देणं, उपयोग करायला पाहिजे याचा. एक वेळा चांगलं, काहीच नाही.
चांगली ट्रीटमेंट आहे, काही खतरनाक, काही खर्चाची नाही, काही नाही, जास्ती कठीण नाही काम. ठीक. तर पहा मित्रांनो, यांना 2012 15मध्ये त्रास झाला होता. यांच्या पायाच्या लेगामेंटमध्ये प्रॉब्लेम होता तो. तर वनली आपण यांना लेप दिला आणि लेपामुळे यांच्या 3 लेपातच यांना ओके झाले. हे तुम्ही जर असा तुम्हाला जर कोणाला त्रास असला तर हे तुम्ही जरूर तुमच्या नातेवाईकाला, मित्रांना पाठवा आणि लोकांचा याचा फायदा होईल आणि यांचा हा निजी अनुभव आहे, आहे की नाही?